नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचे विधेयक मंजूर केले असेल तरी जोपर्यंत कुणबी नोंदीबाबत काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, अशी भूमिका मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. मात्र अजय महाराज यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केल्या. या टीकेला मनोज जरांगे यांनी प्रत्युत्तर दिले. मनोज जरांगे पाटील हे सरकारकडे एकही निवेदन देत नाहीत. मनोज जरांगे पाटील हे रोज पलटी मारतात, सातत्याने भूमिका बदलतात आणि नेहमी खोटे बोलतात. मनोज जरांगे पाटील यांनी 23 डिसेंबर रोजी गुप्त मीटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली. त्या मीटिंगचा साक्षीदार आहे. तिथे जरांगे पाटील आतमध्ये एक बोलले आणि बाहेर कॅमेऱ्यासमोर जाऊन दुसरे बोलले. मी योग्य वेळी ते जाहीर करीन, असा इशारा अजय महाराज बारस्कर यांनी दिला. या टीकेचा मनोज जरांगे पाटील यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. तर अजय महाराज बारस्कर यांची माफी मागणार नाही. मला पाणी पाजून त्यांना मोठे व्हायचे होते. तुकाराम महाराजांच्या आडून समाजाचे वाटोळे करू नका. अजय महाराज बारस्कर हा सरकारचा ट्रॅप असून हा भोंदू महाराज आहे. आंदोलन संपवण्याचा घाट आहे. या बाबाला उत्तर देणार नाही. काय बोंबलायचे ते बोंबला, याला वेगळा वळण लागू शकते, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. तसेच एक ट्रॅप झाला असून त्यावेळी त्यांना जागा मिळाली नाही. हा दुसरा ट्रॅप असून प्रत्येक वेळी कोणीतरी घुसण्याचा डाव आहे. या 2-4 जणांना आंदोलनात काही मिळायचे होते ते मिळाले नसेल, त्यांना ट्रॅप करायचा होता. त्यात शिंदे यांचा आणि त्यांचा एक माणूस होता. शिंदे यांचा प्रवक्ता आहे, तो मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सरकारचा ट्रॅप होता, असेही मनोज जरांगे पाटील येथे म्हणाले. दरम्यान 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता आपापल्या गावात रस्ता रोको आंदोलन सुरू करायचे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा असे निवेदन पोलीस आणि महसूल प्रशासनाला निवेदन द्यायचे. अधिकाऱ्यांच्या हातात हे निवेदन द्यायचेच. 25 फेब्रुवारीलाही असाच रस्ता रोको करून अधिकाऱ्यांना निवेदन द्यायचे आहे. जोपर्यंत सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत रोज आंदोलने करायचे आहे.
सरकारने 24 ते 29 फेब्रुवारीपर्यंत सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही तर मराठा समाजातील सर्व वृद्ध व्यक्तींनीही आमरण उपोषण करायचे आहे. यातील एकालाही जीवाला बरे वाईट झाले तर जबाबदारी सरकारची असेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.